धावडा येथे 9 वर्षाच्या चिमुकलीने ठेवला रमजानचा दुसरा रोजा. नुकताच रमजानचा पवित्र महिना सुरू झाला आहे. संपूर्ण देशासह जगात या रमजान महिन्याचे मोठे महत्त्व आहे. यामध्ये मुस्लिम बांधव आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे रोजा पकडतात व देशाचे आणि जगातील सर्व नागरिकांचे आरोग्य सुखी व समाधानी राहो अशी प्रार्थना आपल्या अल्लाकडे रोजा ठेवून करतात. यामध्ये किती हिंदू बांधव, भगिनी, लहान मुले सुद्धा रोजा पकडतात व हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन घडवून आणतात. याच पार्श्वभूमीवर जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील आदर्श गाव म्हणून प्रसिद्ध असलेले धावडा या गावामध्ये सुद्धा एक 9 वर्षीय हिंदू समाजाच्या शेतकऱ्याच्या मुलीने रमजानचा रोजा पकडला आहे व हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन अख्ख्या जगाला घडवून आणले आहे. या चिमुकलीचे नाव वैष्णवी कडोबा संचे असे आहे. या चिमुकलीने आज रमजानचा रोजा पकडत दिवसभर काहीही न खाता, अक्षरशः पाण्याचा एकही थेंब न पिता आजचा उपवास पूर्ण केला आहे. यानंतर तिने संध्याकाळी 6:30 वाजता फळ फ्रूट खात आपला रोजा सोडलेला आहे.